साक्षी, chatGPT बद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांग. तू chatGPT वापरायलीस तर त्याचा तुला किंवा या विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे?
आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. चॅट जीपीटीला कोणताही प्रश्न विचारा, ती आपल्याला जसे पाहिजे तसं उत्तर देणार आहे आणि आपण ते मराठीमधून विचारू शकतो. कोणत्याही भाषेतून आपण चॅट जीपीटीला विचारू शकतो. आता नमननी हे विचारलेले आहे की आपण ॲप कशी बनवायची आणि ती सगळी माहिती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि सोहमनी विचारलेलं आहे, सोप्या स्तरापासून सुरुवात करा.
नाही नाही.
इंग्रजी वाचन शिकायला सोपे उपाय सांग, असं केलेलं आहे. त्यांना सर्व माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे आम्हाला कोणताही धडा वाचायचा असला तर आम्हाला सोपे जाणार आहे. हिने विचारलेलं आहे, जपानी भाषा मी कशी शिकू?
जपानी भाषेची माहिती आली ना? तुला जपानी भाषा शिकायची का मग आता? हां, तिकडं काय आहे तिचं सांग.
तिनं विचारलेलं आहे.
तिचं नाव काय?
हिचं नाव आहे साक्षी. तिनं विचारलेलं आहे, आजकाल लोक जाते का वापरत नाही?
मिळाली का तुला माहिती? हे सांग.
ह्याचं नाव आहे केदार. ह्यानं विचारलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक माहिती दे.
आली का केदार माहिती?
आली.
बरं बरं. आता चॅट जीपीटीला तू अजून काय काय विचारणार आहेस?
समसंख्या, विषम संख्या.
तुला ज्या अडचणी येतात त्या.
ह्याचं नाव आहे अशोक शिंदे. आता आपण ह्यालाच विचारूया, ह्यानं सरनी सांगितलेलं काम कोणतं केलं?
सरनी मला एक समानार्थी शब्दाचा प्रोजेक्ट सांगितला होता. ते मी चॅट जीपीटीच्या सहाय्याने पूर्ण बनवलेला आहे. त्यामध्ये घर म्हणजे निवास, आनंद, सुख, दुःख, वेदना.
छान. ओके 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 तुझं?
ह्याचं नाव मगर, महारुद्र मगर. त्रिकोणी संख्या बनवायला मला सांग, असं त्याने चॅट जीपीटीला विचारलेलं आहे.
मगरीसारखा दिसतो. सांगितलं का तुला चॅट जीपीटी बरोबर समजल्या? ठीक आहे. ओके, असं करा सगळ्यांनी.
सर, आम्हाला बघू द्या ना. हाय.